प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
येणाऱ्या लोकसभेत प्रकाश आंबेडकर यांच्या vanchit बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत स्थान मिळते का? त्यांना किती जागांवर समाधान मानावे लागेल किंवा नवीन ओबीसी पक्ष आणि vanchit एकत्र येऊ शकतील का आणि ते किती जागांवर निवडून येऊ शकतात यावर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जागा वाटप निश्चित होणार आहे. मात्र येणाऱ्या प्रत्येक दिवशी राजकारणाची ज्या पद्धतीने समीकरणं बदलत आहे त्यानुसार पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत किंवा त्याच्यानंतरही किती बदल होऊ शकतात हे निश्चित सांगता येणार नाही. तरी असे काही मतदारसंघ आहेत ज्या मतदारसंघात vanchit कोणत्याही परिस्थितीत प्रभावी भूमिका बजावू शकते. त्यातलंच एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे चाळीसगाव. Chalisgaon Vidhansabha मतदारसंघात शेकापची आणि राष्ट्रवादीची विशिष्ट अस्तित्व राहिलेलं आहे. आता आगामी काळात इथं काय रणनीती असणार आणि सगळी सूत्र vanchitच्या हातात कशी जाणार पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. चाळीसगावची निवडणूक अतिशय महत्त्वाची समजली जाते कारण शेतकरी संघटनेचं इथं मोठं वर्चस्व राहिलेलं आहे. शेतकरी संघटनेचा स्वतःचा एक वेगळा मतदार इथं असल्यामुळे या मतदारसंघावर शेतकरी संघटनेचा मोठा प्रभाव आहे. सोबतच राष्ट्रवादीचे संघटन सुद्धा इथं चांगल्या प्रमाणात असल्याचं दिसून येतं. पण राष्ट्रवादीमध्ये आता ज्या घडामोडी होत आहेत त्या पाहता राष्ट्रवादीचा मतदार संभ्रमित असेल का, की सहानुभूतीच्या जोरावर शरद पवार यांच्याकडे मतदार वळतील का, की अजित पवार इथं तगडा उमेदवार देऊन शरद पवार गटाला हादरा देतील हे निश्चित सांगता येणार नाही. पण आतापर्यंतचा इतिहास पाहता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या अलीकडच्या निवडणुकांमध्ये भाजपाला इथे विजय मिळाला आहे. त्याच्या अगोदरच राष्ट्रवादीला इथे विजय मिळाला होता आणि त्याच्याही अगोदर इथे पूर्णपणे शेतकरी संघटनेचं वर्चस्व दिसून येतं. आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा विचार केला तर काही आकडेवारी आपल्या पुढे येते. ही आकडेवारी जर आपण तपासली तर आपल्याला काही तर्क निश्चितच काढता येतात. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे मंगेश चव्हाण यांना शहाऐंशी हजार पाचशे पंधरा मतं मिळाली होती, तर दुसऱ्या क्रमांकावर असलेले राष्ट्रवादीचे राजीव देशमुख यांना ब्याऐंशी हजार दोनशे अठ्ठावीस मतं मिळाली होती. म्हणजेच मंगेश चव्हाण यांचा केवळ चार हजार दोनशे सत्त्याऐंशी मतं अधिक मिळाली होती. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निवडणुकीत तिसऱ्या स्थानावर vanchit बहुजन आघाडी होती. इथं vanchit बहुजन आघाडीला तब्बल अडोतीस हजार चारशे एकोणतीस मतं मिळाली होती. जर vanchit बहुजन आघाडीची उमेदवारी इथं नसती तर राष्ट्रवादीच्या राजीव देशमुख यांचा जवळपास चौतीस हजार मतांनी विजय झाला असता, असे एकूण चित्र दिसतं. म्हणून vanchit बहुजन आघाडीची भूमिका आगामी विधानसभा निवडणुकीत सुद्धा अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. जागा वाटपाचा प्रश्न आल्यानंतर vanchit बहुजन आघाडी या जागेवर दावा ठोकू शकते. किंबहुना महाविकास आघाडीच्या वतीने जर निवडणूक लढली गेली तर जागा vanchitलाच मिळावी त्यासाठी प्रकाश आंबेडकर आग्रही असतील. दुसरी गोष्ट म्हणजे जर ओबीसीच्या नवीन पक्षासोबत प्रकाश आंबेडकर गेले तर त्यांना साहजिकच ही जागा दिली जाईल. आता दोन्ही शक्यतानुसार जर विचार केला तर प्रकाश आंबेडकर यांची vanchit बहुजन आघाडी प्रभावी ठरताना दिसते.
महाविकास आघाडीच्या वतीने निवडणूक लढवली तर ठाकरे गट, शरद पवार गट, शेकाप, काँग्रेस आणि vanchit या सगळ्या मतांची बेरीज होईल. दुसरीकडे जर ओबीसी पक्ष निवडणुकीत उतरला आणि त्याच्यासोबत vanchit सहभागी झाली तर ओबीसी समाजाची मते मिळवण्यासाठी ओबीसी नेते ताकद लावतील. दुसरीकडे vanchitचे स्वतःचे स्वतंत्र मतदार अधिक सक्रिय होऊन यांची देखील संख्या वाढू शकते अशी चर्चा आहे. म्हणजेच कोणत्याही परिस्थितीचा विचार केला आणि शक्यतांचा अभ्यास केला तर chalisgaon Vidhansabha निवडणुकीत विजयाचे सगळे सूत्र प्रकाश आंबेडकर म्हणजेच vanchit बहुजन आघाडी यांच्या हातात दिसून येते. आपल्याला काय वाटतं हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.